नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय पोहायला. मी माझ्या भाच्या आलेल्या आहेत मुंबईवरनं आणि एक वाईवरनं आली आणि ही माझं पोरगा आहे मित्र. त्याला 4-5 वेळा आत्तापर्यंत सोडलंय पोहायला, पण कसं पोहतंय ते पण नाटक करते रडायची जरा जरा. आज त्याला सोडणार आहे पुन्हा. चला तर बघू आज कसं पोहतंय ते. हा, हे आमचं शेत आहे, हे आमचं शेत आहे बघा. ही शेतातली विहीर आहे आमच्या. पुढे बघा कोण बसले, कार्टून बसले.
मला नाही यायचं पोहायला.
विहीर आहे आमच्या शेतातली. पाणी थोडंसं आता उन्हाळा असल्यामुळे खाली गेलंय, पण पोहायला लय मज्जा येते ह्याच्यात. हा, बऱ्यापैकी पाणी आहे आज पोहायला. तर ही एक बादशी आली आहे, तिला पोहायचं होतं. ही एक आहे आणि एक जण इकडं कार्यक्रम करतंय काहीतरी. हिला पोहायला घेऊ नका, गावाला घेऊ नका हिला.
छी छी छी.
हिला
मामा तुला पाणी झालं.
कसं आहे मग, काय मग कसं काय आलाय तुम्ही मुंबईवरनं पोहायला, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम बेटर.
हा,
भारी वाटतंय, गार गार वाटतंय थंड पाणी असतं.
आता आम्ही जाणार आहे खाली. भीती तर खूप वाटते आणि थंड पण आहे पाणी. बघू आता पुढे पुढे देखते आगे आगे चलते.
तुला येतं का पोहायला, कसं वाटतंय तुला?
हा, मला याच मामाने शिकवलं.
कधी शिकली आहेस?
2 वर्षापूर्वी शिकवलं.
हाय फ्रेंड्स,
बाग
हाय फ्रेंड्स,
आमचा रडका पिऊ, तिकडे बघा आमचा रडका पिऊ,
आता आता हा आमचा रडका पिऊ.
चिडका पिऊ.
ऐका, हाय फ्रेंड्स, मी तर काय बोलत आहे की आता आम्ही पवाई चाललो आहे.
गप
आम्ही विहिरीच्या तिथे पोहणार आहे, पण जरा पाणी थोडं खोल गेलंय शेवटच्या पायरीपर्यंत, तर त्यामुळे मला थोडा आनंद होतोय, कारण की जास्त पाणी असले की मला पोहता येत नाही.
गप गप गप. मी नाही का घेऊन चालली, नाही घेऊन चालली ही. नाही का ते न्यूज मध्ये नाही का बोलत, न्यूज मध्ये
धन्यवाद.
<laughs> न्यूज मध्ये कधी बोलतो बोलते रावी. मी कोण घेऊन चाललोय? प्रियाचं तोंड बघा एकदा, प्रियाचं तोंड बघा प्रियाचं एकदा.
चला तर इथं बघा आता कशी आहे विहीर आमची.
तुम्हाला दाखवतो मी आता खाली उतरायला लागलोय. ओ my God, इकडं खाली उतरायला लागतंय. हे बघा, मोबाईल आपला आहे वॉटरप्रूफ.
मामा, व्हिडिओच्या नादात पडशील.
असं उतरायला लागतंय. खाली पायऱ्या आहेत खूप चांगल्या. ॲडव्हेंचरफुल पाणी वाहतंय बघा, पाणी आता वाढलंय.
हाय फ्रेंड, तर ऐक की, हाय फ्रेंड्स, तर मला पोहायचंय पण थोडी भीती वाटते. मी डॅडींना
पाणी बघा, बघा आता असं उतरलं, पकडावं लागतंय.
डॅडीने मारलं मला आणि ह्यानं मारलं.
आम्हाला आता
मामा, देऊ का?
सराव झाल्यामुळे
आम्ही पण
टाइमपास व्हिडिओ करणार कर आणि जाऊ
मामा थरथरतोय.
ए, जा की खाली पटपट, जा की बाबा, पटपट जा की.
पावायचं का तुम्हाला? नाटक लावलंय.
मी तर नाही बाबा पावणार.
आता मी पाडणार पण तुम्हाला.
मामा नाही.
हिला तर पाडणार आता ढकलून.
मामा.
अण्णाचा घ्या पहिला. हे ट्रेनर आहेत आमचे. <laughs> चल बनेल काढ. थोडं थोडंच
मामा, पाणी काढतोस का?
पाहू ना.
पाणी काढ ना.
काय नाही होत पाण्याने, एवढीशा एवढीशा पाण्याने काय होत नाही.
हे बघ.
जा
अगं पाणी किती जड आहे बाई, हे बघ.
हाय हाय हाय.
हे बघ.
गोल गोल राऊंड मारा तिथल्या इथं पाहू नका. अंतर काटायचंय, अंतर.
लय पाणी बाहेर पडेल ना. असं करायचं असतं तुम्ही बरं दाखवू का?
मी आता चालत नाहीये, फक्त पाय हलवते तरी तरंगते मी.
जा आता पोह, आता काय नाही ग, पोह.
दीदी, दीदी.
गोल राऊंड मारा, चला गोल राऊंड मारा.
तू धरू नको ना, तू का गं धरती? का गं तू धरती?
ओके हो की आत हो की तिकडं दूरी असेल धरती या त्यासाठी सगळं चाललंय का तुला काय बुडवायचं म्हणून चाललंय?
हाय गाय, तर तुम्हाला आज राईट कॅमेरे बघायचे आहेत? बघा राईट कॅमेरे. पिऊ हाय,
चल
ही आमची रील स्टार आहे.
रिंग नाही अडकवली
कशी पाण्यात पोहते बघा,
हातात रिंग अडकव म्हणलं. चल
कशी आहे बघा.
जाऊ जसं पावता येतं ना बुडणार ना बुडण्याची मतलब आणि पावा येण्याची मतलब.
तर मी तर शिकलेली आहे, पण माझी बहीण सिस्टर ती अजून शिकायची अजून बाकी आहे.
चल
तर मी आत्ता शिकलेली आहे, पाहून बघा भरली झाली सगळी.
बुडते का तरी? कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स
आता आमचे कोच म्हणजे माझा
मला माहिती मी बुडणार आहे का?
असं बुडलं तर
आज तुम्हाला सत्य सांगायला गेलं तर जेव्हा पाण्याखालची जमीन जातं तेव्हाच कळतं पवायला येत नाही, तवर येत नाही.
ए बाळ घेतला का ना शिव?
सेम माझ्याबद्दल झालेलं आहे.
हाय,
ए बघ
हे कोणाला पाहिजे? जाऊ का वरती?
मला दे ना, मला देऊ.
चल
हा, राहू दे.
ये नाही पावायचं वर चल म्हणतोय ना मग काय दाखवतो तुला.
वर चाललेले आहे, त्यांचं पाहून झालेलं आहे. बाय बाय.
आम्हाला काय जीव जोडायला का? आम्हाला पैसे भेटणार आहे तुम्हाला पवाय शिकवून. हा चल रस्सी बशी नाही डायरेक्ट तिकडे चल. येते पावता मागाशी कशी गेली डायरेक्ट धरला तू डोंगर का काय.
बघायचं वरती बघायचं.
खाली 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 बस, खाली बस, मला डुबावशील.
तिथं पोपट
खाली बस आणि पाय सोड. हा चल आता मार सोड का जा तिकडे मार आडवी पाव आडवी हात काय झाली उभी लगेच झाली उभी.
झालं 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 शिकली.
खाली हात फिरव, खाली खाली हात फिरव, पाण्यात न फिरव, पाण्यात न फिरव घ्या, पाण्यात हात फिरव की. हा फिरव पाण्यात, पाय पाय मागे सर.
मामी जिथं आहेस तिथं थांब.
भीती वाटते कशी कशामुळे? घाबरायला लागली.
माझ्यावर माझ्यावर माझ्यावर. हा